तुमच्या विरुद्ध दावा दाखल केला जातो याची तुम्हाला माहिती नसताना तुमची बाजू ऐकून न घेता तुमच्या विरोधामध्ये स्टे ऑर्डर दिली जाते, असं तुमच्याही बाबतीत होऊ शकतं. जेव्हा तुमच्यावरती कोणतीही कायदेशीर कारवाई होणार आहे किंवा केली गेली आहे असे तुम्हाला वाटत असेल किंवा त्याची पूर्वकल्पना असेल तर अशा वेळेस तुम्ही तुमची बाजू मांडण्यासाठी न्यायालयामध्ये कॅव्हेट दाखल करू शकता. आता कॅव्हेट म्हणजे काय, तर न्यायालयाला सावध करणे किंवा सूचना देणे की तुमच्या विरुद्ध जर कोणी दावा दाखल केला तर अशा वेळेस न्यायालयाने कोणत्याही अर्जावरती एकतर्फा हुकूम देण्याआधी म्हणजेच एक्सपार्टी ऑर्डर करण्याआधी तुम्हाला नोटीस पाठवून तुम्हाला तुमची बाजू मांडण्याची संधी दिली जाते. कॅव्हेट दाखल केल्यानंतर न्यायालय कोणताही एकतर्फा हुकूम देत नाही आणि तुम्हाला तुमची बाजू मांडण्याचा अधिकार मिळतो. दिवाणी प्रक्रिया संहिता 1908च्या कलम 148A अंतर्गत न्यायालयात कॅव्हेट दाखल करण्याची तरतूद दिलेली आहे. कॅव्हेट दाखल करण्याची तरतूद यामुळेच दिली गेलेली आहे की प्रत्येकाला त्याची बाजू मांडण्याची संधी दिली गेली पाहिजे. जो व्यक्ती कॅव्हेट दाखल करतो त्याला कॅव्हेटर म्हणतात आणि ज्या व्यक्तीविरुद्ध कॅव्हेट दाखल केले जाते त्याला कॅव्हेटी म्हणतात. कॅव्हेटरने कॅव्हेट दाखल करताना कॅव्हेटची एक प्रत रजिस्टर पोस्टने कॅव्हेटीस पाठवणे बंधनकारक असते आणि त्याची पोचपावती कॅव्हेट दाखल करताना त्याच्यासोबत जोडायची असते. कॅव्हेटरने कॅव्हेट दाखल करताना दाव्याबद्दलची सर्व माहिती त्यात नमूद करून स्वतः किंवा वकिलांमार्फत संबंधित न्यायालयाच्या सीमेमध्ये कॅव्हेट दाखल करायचे असते. तेथील संबंधित न्यायालयीन अधिकारी कॅव्हेटची नोंद रजिस्टरमध्ये करता आणि त्या कॅव्हेट संदर्भात कोणताही दावा दाखल झाल्यास तसा शेरा त्या दाव्यावरती दिला जातो. कॅव्हेट हे फक्त दिवाणी स्वरूपाच्या दाव्यामध्येच दाखल केले जाते. कोणत्याही फौजदारी खटल्यामध्ये म्हणजेच क्रिमिनल केसमध्ये कॅव्हेट दाखल केले जात नाही. कॅव्हेट हे 90 दिवसापर्यंत व्हॅलिड मानले जाते. 90 दिवसापर्यंत जर तुमच्या विरोधात कोणतीही केस दाखल झाली नाही तर अशा वेळेस कॅव्हेट हे संपुष्टात येते. व्हिडिओ आवडला असल्यास कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.